आषाढी एकादशी निमित्त लातूरच्या मौजे बोरी येथे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते प्राचीन काळापासून असलेल्या संत नाना माऊली मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणींची शासकीय महापूजा करण्यात आली. यावेळी उपस्थित नायब तहसीलदार गणेश सरोदे, तलाठी सोमनाथ एकलिंगे, मंडळ अधिकारी लाडके, ग्रामसेवक रेड्डी, मंदिर कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी. पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत लातूरच्या मौजे बोरी येथे संत नाना माऊली मंदिराची शेकडो वर्षांची परंपरा या ठिकाणी महापूजेची आहे आणि यावर्षी महापूजेसाठी लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना ही मान लाभलेला आहे. मॅडम, काय सांगाल की यावर्षी आपल्याला हा पूजेचा मान लाभलेला आहे, काय शुभेच्छा द्याल?
आणि सगळ्यात पहिले सगळ्या लातूरकरांना आषाढीच्या खूप खूप म्हणजे आज मनपूर्वक शुभेच्छा. आणि जिल्हाधिकारी म्हणून बोरी येथील या प्राचीन मंदिरामध्ये येऊन हा जो महापूजेचा मला मान मिळाला आहे तर अत्यंत प्रसन्न आणि ट्रस्टची जे सगळे लोक आहेत खूप चांगल्या रीतीने ही पूजा होत आहे आणि या निमित्ताने चांगला पाऊस येईल, लातूरमध्ये सगळी प्रसन्नता आणि सुबत्ता येईलच, पण अत्यंत प्रसन्नमय वातावरणात आणि अत्यंत या प्राचीन मंदिरात मला हा मान मिळाला त्याचा मनस्वी आनंद आहे.
पूजेची परंपरा चालू आहे आणि यावर्षी आपल्याला मान मिळाला आहे. आपण शुभेच्छासुद्धा दिल्या आहेत की मंदिरासाठी येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मात्र या ठिकाणी जे मंदिर समितीचे अध्यक्ष आहेत किंवा या मंदिराला काही निधी लागणार आहे या संदर्भामध्ये काय सांगाल की भरपूर काम बाकी आहे मॅडम या ठिकाणी मंदिराचं आणि प्राचीन काळापासूनचं मंदिर आहे.
आता अगदी प्राचीन मंदिर आहे, जवळजवळ आज कळलं की 20,000च्या पर्यंत भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. नक्कीच हा एक प्राचीन संस्कृतीचा आणि आपल्या सगळ्यांचा मान असतो. जे पण मंदिराची जी गरज आहे, तीर्थक्षेत्राचा याला मान आहे का नाही माहीत नाही मला, हा क वर्ग असेल तर त्यामधल्या ज्या पण सुविधा असतील आणि भाविकांच्यासाठी ज्या सुविधा आहे त्याच्यासाठी निश्चित मी प्रयत्न करेन.
तर चांगल्या सुविधा या ठिकाणी जिल्हाधिकारी मॅडम यांच्या वतीनं होणार आहेत. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी.